चालेल.
आडवा घे ना, आडवा. पुरं दिसतं ना? दिसू राहिलं ना? नमस्कार मित्रांनो, आज आपण हरभऱ्यावर फवारणी घेतली. तर आळी थोडी पडली होती. आळीचं आणि बुरशीनाशक या दोन औषधाच्या असे फवारण्या घेतल्या आम्ही. हरभरा थोडा जळा लागला होता. तर बघू शकता मित्रांनो, त्या हरभरा कसा आहे आपला. तर मित्रांनो, या हे अशी झाडं व्हायला लागली होती बघा. हे डायरेक्ट असं पिवळं, जवळ आणा थोडं. हे असे पिवळे झाडं झाली पहा. तर याच्यासाठी बुरशीनाशक घेतलं आपण. त्याच्या मुळ्या अशा थोड्याशा डॅमेज व्हायला लागल्या त्या. तर लवकरात लवकर जे शेतकऱ्यांनी हरभरा पेरणी करेल असेल त्यांनी लवकरात लवकर फवारणी घ्यावी, अन्यथा आपलं नुकसान होऊ शकतं. हे पाहू शकता, ही एक अशी पिवळे झाडं होऊ राहिले, बघू शकता मित्रांनो. तर <clears throat> ही व्हरायटी विराट व्हरायटी आहे. भुरका वराटा, भुरका हरभरा म्हणतो आपण त्याला. ते हरभरा पेरेले आपण हे. तर मित्रांनो, तुम्हाला जर <clears throat> काही अजून ह्या विराट या व्हरायटीवर अजून काही मार्गदर्शन, <clears throat> आमच्यासारख्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की करून सांगा, कोणतं औषध फवारणी करावी, कोणती नाही. तर आम्ही आळीसाठी डेनिटॉल मारलं आणि एक पंगा म्हणून सनी एक बुरशीनाशक मारलं. चांगले त्याचे रिझल्ट चांगले आहेत. तर आता केली फवारणी. तर चालते चालते. तर बघू शकता मित्रांनो, असा हरभरा आहे आपला. हरणा आहे ना भरपूर खाल्लं मित्रांनो, तुम्हाला दाखवू शकतो. चला, हरणाईचा एवढा त्रास आहे की खूप, पण मग त्या तरी कुठं खाणार आहे. ठीक आहे, चालेल. बघू शकता आता हे <clears throat> एक जवळपास एक पाटाभर हरणानं खाल्लं. लोक म्हणत, <clears throat> शेतकरी म्हणतात की हरभऱ्याला हरणा खात नाही, खात नाही, खात नाही, पण मग खाल्लं मित्रांनो. हे असं एक पाटा आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही. इकडे चक खाल्लं, एक पाटाभर खाल्लं आहे. तर ह्या असं खाल्लं आहे बघा. तर याला आता पालवी फुटायला लागली खालीहून, पण हरणा आहे ना, ह्यो जो पाटा आहे तो पुरा पाटा एकदम खाऊन घेतला. वाड्याकडची साईड होती. तर पाहू आता याला काय होतं काय नाही. तर धन्यवाद मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ठीक आहे, जमला ना?